नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. सध्या नवरात्रीचे दिवस सुरू आहेत, ठिकठिकाणी मोठे गरबे रंगत आहेत आणि आज पाचवी माळ आहे, पाचवा दिवस आहे. अ, दहा वाजताची जी अ, वेळेची मर्यादा आहे ती लोकांना, लोक कामावरनंच आठ नऊ वाजता येतात आणि दहा वाजता गरबा बंद होतो. पण शेवटी नियमांचं पालन हे आपल्याला सगळ्यांना करावंच लागतं. दहा वाजता आपला जो स्पीकर आहे तो आपल्याला बंद करावा लागतो. पण लोकांना अ, अ, शेवटचे चार दिवस लोकांना गरबा खेळता यावा, लोकांना जो नवरात्रीचा आनंद आहे, सणाचा जो आनंद आहे तो घेता यावा, यासाठी राज्य सरकारने दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. आपण सुद्धा यासाठी राज्य सरकारकडे मागणी केलेली की, अ, चार दिवस याच्यामध्ये, अ, जी सूट आहे ती सूट दिली जावी आणि त्याबाबतचे आदेश पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आज जारी केलेले आहेत. अ, हे आदेश ही, ही कॉपी बघा, ही कॉपी आहे अ, पा-, जिल्हा, जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा, जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी पालघर यांचे कार्यालय यांच्याकडनंही आज ऑर्डरची कॉपी सात ऑक्टोबर रोजी आज हे आदेश जारी करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानुसार सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत जी सूट दिलेली आहे, ध्वनीची विहित मर्यादा राखून ध्वनीवर, ध्वनिवर्धक व ध्वनिक्षेपक वापरण्याकरता जी दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये नवरात्री उत्सव षष्टी, नवरात्री उत्सव षष्टी नऊ ऑक्टोबर बुधवार, नवरात्री उत्सव सप्तमी दहा ऑक्टोबर गुरुवार, नवरात्री उत्सव अष्टमी अकरा ऑक्टोबर शुक्रवार, नवरात्री उत्सव नवमी बारा ऑक्टोबर शनिवार, असे नऊ ते बारा ऑक्टोबर या चार दिवसामध्ये आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत गरबा खेळता येणार आहे. जी काही वेळेची म-, मर्यादा आहे बारा वाजेपर्यंत आपल्याला गरबा खेळता येणार आहे. याचा अर्थ आहे की खूप मोठ्या आवाजामध्ये तुम्ही स्पीकर किंवा इतर तुमचं वाद्य लावू नका. जी काही, अ, जरी परवानगी असली, जरी परवानगी असली तरी जे नियम आहेत त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचंच आहे. जरी परवानगी असली तरी तुम्हाला एका लिमिटमध्येच आवाज वाजवायचा आहे. पण हे शेवटचे चार दिवस नऊ, दहा, अकरा, बारा हे तुम्ही गरबा बारा वाजेपर्यंत खेळू शकणार आहात. आणि आपली जी मयुरेश वाघची जी मागणी होती, माझी जी मागणी होती आणि इतरांनी मागण्या केल्या असतील मला माहीत नाही, पण आपली मागणी ही, अ, सरकारने मान्य केलेली आहे. आणि तुमच्याकडे, अ, व्हॉट्सॲपवर या ऑर्डरची कॉपी आली असेल. ही कॉपी मला खूप लोकांनी सांगितलं की आमच्याकडे कॉपी पाहिजे, पोलीस गरबा बंद करायला येतात. तर हे आदेश नऊ ऑक्टोबरसाठी आहेत. नऊ नऊ, दहा, अकरा, बारा आजसाठी नाही आहेत, नऊ, दहा, अकरा, बारा या यासाठी आहेत. त्यामुळे तुम्ही जर कोणी आलं तर ही ऑर्डरची कॉपी दाखवा, गरबा गरबा खेळण्याचा आनंद घ्या आणि शासनाच्या नियमांचं, पोलीस खात्याच्या नियमांचं जे काही नियम असतील त्या नियमांचं पालन करा. आणि कोणी पारंपरिक गरबा खेळतं, कोणी मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी नवरात्री उत्सवाचं आयोजन केलेलं आहे, हे जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी ऑर्डर काढून त्याची प्रत पोलीस आयुक्तांना सुद्धा पाठवलेली आहे. म्हणजे पोलिसांना हे माहिती आहे की बारा वाजेपर्यंत या या दिवशी परवानगी आहे, त्यामुळे पोलीस सुद्धा काही तुम्हाला तसा त्रास देणार नाही किंवा पोलीस कुठेही तुम्हाला गरबा बंद करायला येणार नाहीत. तरीही जर कोणाला याच्याबद्दल काही क्वेरी असेल, काही विचारायचं असेल तर जरूर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. सध्या तरी पालघर पालघर जिल्हा मुख्यालय जिल्हाधिकाऱ्यांनी ही ऑर्डर काढलेली आज सात ऑक्टोबर रोजी जारी केलेली आहे आणि त्यानुसार नऊ ऑक्टोबर नऊ, दहा, अकरा, बारा या दिवशी आपण बारा वाजेपर्यंत गरबा खेळू शकणार आहोत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करा, काही असलं तर माझ्याशी संपर्क करा. सगळ्यांनी आनंदी राहा, खुश राहा, नवरात्रोत्सवाचा आनंद घ्या, सण साजरा करा. काही अडचण आली तर मला फोन करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.